हॅलो, नमस्कार. मी आशा, माझ्या मराठी चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि खूप महत्त्वाची बातमी माहिती आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. तर संध्या सूर्यास्ताच्या वेळी काय करू नये हे आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे. तर संध्याकाळच्या वेळी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीही आणि कोणीही संध्याकाळच्या वेळेस झोपू नये. संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि आपण झोपलेले असल्यावर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि ती तिथूनच आपल्या घरातून परत निघते. त्यासाठी संध्याकाळच्या वेळेस कधीही झोपायचं नाही किंवा लोळायचंही नाही. काही जणांना सवय असते का संध्याकाळच्या वेळेस टी व्ही वगैरे बघताना ते थोडंसं लोळून टी व्ही बघतात, म्हणजे थोडंसं झोपून घेतात, म्हणजे झोपून टी व्ही बघतात. तर ही सवय खूप चुकीची आहे. जर तुम्हाला सिरियल वगैरे बघायची आहे किंवा टी व्ही बघायची आहे तर तुम्ही व्यवस्थित बसून बघा आणि टी व्हीवरती पण काहीतरी चांगलं देवाधर्माचं असं काहीतरी बघा, जेणेकरून की माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर कृपया कोणीही संध्याकाळच्या वेळेस झोपू नये आणि लोळूही नये. संध्याकाळच्या वेळेस कोणीही रडू नये घरामध्ये आणि रडारडीच्या सिरियलीसुद्धा बघू नये, कारण याच्यामुळे काय होतं का माता लक्ष्मी नाराज होते आणि तिची अवकृपा आपल्यावर दिसू लागते. त्यासाठी संध्याकाळी कोणीही रडू नये. एखाद वेळेस लहान मुलं रडतात तर त्यांना समजत नाही आणि ते लहान मुलं आहेत, सांगतात का मुलं ही देवाघरची फुलं आहे, तर त्यांना पण जे काही आपले देवी देवता असतात ते लहान मुलांना माफ करतात. पण आपण सर्व समजदार असल्यावर जर का अशा चुका करतो आहे तर त्या चुकांचं फळ आपल्याला नेहमी मिळतं आणि वाईट फळ मिळतं. याच्यासाठी कधीही संध्याकाळी रडू नये आणि रडण्याच्या सिरियली वगैरे अजिबात बघू नये. संध्याकाळच्या वेळेस पांढरी वस्तू कोणालाही कधीही देऊ नये, कारण पांढरी वस्तू ही माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि पांढरी वस्तू ही लक्ष्मी मातेला खूप आवडते. जसं की दूध, दही, तूप, पीठ आहे, तांदूळ किंवा रवा वगैरे अशा पांढऱ्या वस्तू संध्याकाळी अजिबात द्यायच्या नाही. कारण कसं आहे, आपण आजूबाजूवाल्यांना किंवा आपले जे शेजारी वगैरे आहेत किंवा ज्यांच्यासोबत आपले खूप चांगले रिलेशन आहेत त्यांच्यासोबत आपली वस्तूंची देवाणघेवाण चालू असते. कारण कसं आहे का बा प्रत्येकाच्या घरात प्रत्येक वस्तू असतेच, पण कधी कधी वेळेवर संपून जातं किंवा दुकानात जायचा कंटाळा वगैरे येतो, तर एक दुसऱ्याजवळून वस्तूंची उसनवारी केली जाते. पण ती उसनवारी करायची आहे तर सहा वाजेच्या आधी करून घ्यायची. आपल्याला कोणाकडून पीठ वगैरे घ्यायचं किंवा काही वस्तू उसनी घ्यायची आहे तर ते सहा वाजेच्या आधी घेऊन यायचं. त्याच्यानंतर सहा वाजेनंतर कोणालाही वस्तू द्यायची नाही, साडेसात वाजेपर्यंत तरी. तर अशा प्रकारे कोणालाही पांढरी वस्तू उसनी संध्याकाळी द्यायची नाही. त्या पा पांढरी वस्तू दुसऱ्यांना दिल्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी त्यांच्यासोबत त्यांच्या घरात जाते आणि आपल्या घरात आपल्या घरातली जी लक्ष्मी असते ती नाराज होते आणि ती सुद्धा त्या पांढऱ्या वस्तूसोबत निघून जाते. त्यामुळे आपल्याला भरपूर वाईट गोष्टींना समोरं जावं लागते. तर ह्या गोष्टी टाळाव्या का संध्याकाळी पांढरी वस्तू कोणाला देऊ नये. सूर्यास्ताच्या वेळी कधीही जेवण करू नये, कारण सहा ते साडेसात ही वेळ माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. तर ह्या वेळेस आपण जेवण करू नये किंवा काहींना सवय असते संध्याकाळी नाश्ता वगैरे करायची, भूक लागून जाते म्हणून थोडंसं खाऊन घ्यायचं. तर संध्याकाळच्या वेळेस ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाही. जर आपल्याला खायची सवय आहे तर सहा वाजेच्या आधी थोडंसं खाऊन घ्यायचं, नंतर साडेसातपर्यंत काही खायचं नाही. आणि संध्याकाळची जी जेवणाची वेळ जी आहे ती पण काही लोकांची सात वाजेची असते किंवा काही लोकांची डायटिंगमुळे साडेसहा वाजेची असते. तर त्यांनी पण सहा वाजेच्या आधी जेवण करून घ्यायचं जे डायटिंग करतात ते. आणि ज्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे तर ते सात वाजेच्या ऐवजी साडेसात किंवा पावणे आठ वाजेला जेवणाची वेळ ठेवली तर खूप उत्तम राहील. तर संध्याकाळच्या वेळेस कधीही जेवण करू नये, लहान मुलांनी सुद्धा नाही करू. अति लहान मुलं आहे तर त्यांना आपण बिस्किट वगैरे असं काहीतरी खायला देऊ शकतो, पण जेवण अजिबात द्यायचं नाही. सूर्यास्ताच्या वेळी कधीही कोणालाही पैसे उसने द्यायचे नाही किंवा कर्ज द्यायचं नाही आणि कोणाकडून कर्ज घ्यायचंही नाही. जी व्यक्ती संध्याकाळच्या वेळी पैशांची देवाणघेवाण करते, म्हणजेच कोणाला पैसे देते किंवा कोणाकडून उसने पैसे आणते, तो कायम कर्जामध्ये तसाच राहतो. त्याचं कर्ज लवकर फिटत नाही आणि त्याला खूप अडचणीला सामोरं जावं लागते. त्यासाठी पैशांची देवाणघेवाण करायचीच आहे तर पूर्ण दिवसभरात केव्हाही करू शकतात, पण सूर्यास्ताच्या वेळी पैशांची देवाणघेवाण अजिबात करायची नाही. आणि संध्याकाळच्या वेळी द्यायचे तर अजिबात नाही, कारण आपल्या घरातली लक्ष्मी बाहेर निघून जाते. कारण संध्याकाळच्या वेळेस जे जो टाईम असतो तो लक्ष्मीच्या आगमनाचा असतो आणि त्यावेळेस लक्ष्मीचा आपण अनादर करतो, म्हणजे आपल्या घरातली आलेली लक्ष्मी आपण दुसऱ्यांना देऊन टाकतो. त्यामुळे महालक्ष्मी माता लक्ष्मीचा प्रकोप आपल्यावरती होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्याला भरपूर संकटांना सामोरं जावं लागते. यासाठी संध्याकाळच्या वेळी कोणालाही उसने पैसे वगैरे किंवा कर्ज वगैरे देऊ नये आणि कोणाकडून घेऊ पण नये. संध्याकाळच्या वेळी झाडू मारू नये, कारण संध्याकाळची वेळ ही दिवाबत्तीची वेळ असते, म्हणजेच लक्ष्मीची येण्याची वेळ असते. ह्यावेळेस झाडू मारायचा नाही. झाडू मारल्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी आपण झाडून घराबाहेर काढत असतो. त्यासाठी संध्याकाळच्या वेळी झाडू मारायचा नाही. हे कामं जे करायचे आहे हे सूर्यास्ताच्या आधीच करून घ्यायचे. तर हे एक महत्त्वाचं काम आहे का झाडू मारायचं काम अंगणात असो किंवा घरात असो, सूर्यास्ताच्या आधी झाडू मारून घ्यायचा, नंतर सूर्यास्तानंतर झाडू मारायचा नाही. नंतर आपण जेवण वगैरे होतात त्यासाठी झाडू लावावा लागतो. लहान मुलं घरामध्ये जेवण वगैरे थोडं सांडतात तर आपण साडेसात नंतर झाडू मारू शकतो किंवा घरात झाडू लावू शकतो, पण त्याआधी सहा ते साडेसात ह्या एक ते दीड तासामध्ये अजिबात झाडू लावायचा नाही. काही जणांना नख खाण्याची सवय असते, म्हणजे ते सारखे असे तोंडात बोटं घालून नख कुरतडत बसतात. तर ही सर्वात मोठी घाण सवय आहे. नख दाताने नख कुरतडण्यामुळे पण भरपूर आजार होतात आणि याच्यामुळे माता लक्ष्मी पण आपल्यावरती नाराज होते. तर संध्याकाळच्या वेळेस नख काढायचे पण नाही, नेल कटरने वगैरे पण नख नाही काढायचे आणि दाताने कुरतडायचे पण नाही. जर आपल्याला नख काढायचे आहे तर आपण दुपारच्या वेळेस किंवा मंगळवारच्या दिवशी नख काढून घ्यायचे. मंगळवार हाच्या दिवशी नख काढणे खूप चांगलं असते. तर आपण न मंगळवारच्या दिवशी नेल कटरने नख कापून घ्यायचे, दातांनी अजिबात कुरतडायचे नाही. बघा काही लोकांना ना असं खाटवर बसलं किंवा पलंगावरती बसलं, चेअरवरती बसलं किंवा सोफ्यावरती जरी बसलं ना तरी पाय हलवत हलवायची सवय असते किंवा एक पाय दुसऱ्या पायावर ठेवून सतत त्याला हलवत राहतात. तर हे पाय हलवणं खूप वाईट सवय आहे आणि याच्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. तर कधीही पाय हलवू नये. पाय हलवल्यामुळे काय असतं का आपल्या घरामध्ये आजार पण वाढतं, नकारात्मक शक्ती प्रवेश करते घरामध्ये. तर बघा आपले जे काही वडीलधारी माणसं वगैरे जे असतात किंवा आपली आजी वगैरे जे असतात ते आपल्याला सतत सांगतात का बुवा बसल्यावरती असे पाय हलवायचे नाही, हे दरिद्रीचे लक्षणं असतात. तर कोणीही ही चूक करू नका आणि असे पाय हलवायची सवय ज्यांना असेल त्यांनी ही सवय मोडण्याचा प्रयत्न करायचा आणि संध्याकाळच्या वेळेस अजिबात असे पाय हलवत बसायचं नाही. सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर घरामध्ये कुठेही अंधार ठेवायचा नाही. आता काही लोकांचं असं आहे का बा लाईट बिल जास्त येते म्हणून फक्त हॉलचाच लाईट चालू ठेवायचा किंवा फक्त किचनमध्ये स्वयंपाक करायचा आहे म्हणून किचनचाच लाईट चालू ठेवायचा, बाकी सर्व लाईट वगैरे बंद करून ठेवायचे. तर असं करायचं नाही. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सूर्यास्तानंतर घरामध्ये सगळीकडे प्रकाश पाहिजे, कारण त्याच्यामुळे काय होतं का माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि तिची कृपा आपल्या घरावरती कायम राहते. तर माता लक्ष्मी सतत प्रसन्न राहण्यासाठी आणि टिकून राहण्यासाठी आपल्या घरामध्ये सगळीकडे उजेड पाहिजे, कुठेही अंधार नको. आणि संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी आणि टिकून राहण्यासाठी आपण संध्याकाळच्या वेळेस म्हणजे आपल्या देवघरामध्ये पण दिवा लावतो, धूपबत्ती लावतो, जेणेकरून की महालक्ष्मी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम राहील आणि आपल्यावरती प्रसन्न राहील. तर संध्याकाळच्या वेळेस कोणीही लाईट वगैरे बंद करू नका.
सूर्यास्ताच्या वेळी कधीही घरामध्ये भांडण किंवा कटकटी अजिबात करू नका, कारण भांडण आणि कटकटी याच्यामुळे आपल्या घरामध्ये कुलक्ष्मी प्रवेश करते आणि घरातली लक्ष्मी बाहेर निघते. तर घरामध्ये कोणत्याही प्रकारचे भांडणं वगैरे करू नका, कारण काही लोकांना सवय असते का सकाळ संध्याकाळ सारखी भांडणं असतात. तर ज्यांना काही या सवयी असतील त्या ह्या सवयी मोडण्याचा प्रयत्न करा आणि संध्याकाळच्या वेळेस घरात कधीही भांडण वगैरे करू नका. सूर्यास्तानंतर कधीही कोणत्याही झाडाला पाणी घालायचं नाही, तुळशीला पण पाणी घालायचं नाही, तुळशीचे पाने वगैरे तोडायचे नाही आणि तुळशीचेच नाही तर कोणत्याही झाडाला हात लावू नये संध्याकाळच्या वेळेस, कारण संध्याकाळच्या वेळेस झाडं ही झोपलेली असतात, तर झाडांना पाणीही घालायचं नाही आणि त्यांचे पानं वगैरे फांद्या वगैरे अजिबात तोडायचे नाही. तुम्हाला जर काही दुसऱ्या दिवसासाठी पूजापाठसाठी काही झाडांचे पानं वगैरे फुलं वगैरे आणून आणायचे आहे तर तुम्ही एक दिवस आधी आणून ठेवा किंवा सूर्यास्ताच्या आधी आणून ठेवा. तीन चार वाजेला पाच वाजेपर्यंत जरी तुम्ही आणून ठेवलं तरी चालेल, पण तुम्ही सूर्यास्तानंतर कधीही झाडांची फुलं किंवा फांद्या पानं असं तोडू नका आणि तुळशीला किंवा कोणत्याही झाडाला अजिबात पाणी घालू नका. आपल्या घरामध्ये सतत लक्ष्मी टिकून राहायला पाहिजे यासाठी असे भरपूर उपाय आहे आणि काही उपाय आपल्याला म्हणजे यासाठी पण करायचे आहे का माता लक्ष्मी कधीच आपल्या घरातून नाही निघायला पाहिजे, सतत ती आपल्यावर प्रसन्न राहायला पाहिजे. आपलं घर संतती संपत्ती ऐश्वर धन धान्य वैभव म्हणजे सर्व आपल्याला मिळायला पाहिजे यासाठी आपला सतत प्रयत्न राहतो. तर त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर घरामध्ये आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपल्याला घरामध्ये काट्याची झाडे अजिबात लावायची नाही आहे. काही लोकांना झाडांचा खूप शौक असतो, तर त्यांना काट्यांची झाडे म्हणजे जसं गुलाबाचं झाड आहे, निवडुंगाचं झाड आहे, त्याच्यानंतर हे झा असे भरपूर शोपीसचे झाडं जे असतात त्यांना फुलं पानं नसतात, नुसते काटे असतात किंवा काही झाडा झाडांना फळ वगैरे नाही आहेत, फक्त त्यांना काटेचे असतात. अशी झाडं अजिबात लावायची नाही आहे. म्हणजे ज्या झाडाला काटा असतो ती झाड अजिबात घरात आणायचं नाही आहे. आता बघा जास्वंदीचं फुला फूल जे आहे, ज्या झाडाला जास्वंदीचं फूल असते म्हणजे जास्वंदीच्या झाडाला पण खूप मोठे मोठे असे काटे असतात. तर तसे झाडं आपल्याला घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये नाही लावायचे आहे. आणि राहिली गोष्ट कोरफडची, का कोरफडला पण काटे असतात, तर कोरफडला काटे असतात ते मान्य आहे, पण कोरफड ही आपल्या वास्तुशास्त्रानुसार कोरफड ही खूप शुभ आहे. कारण घरावर जे काही नकारात्मक शक्ती असते, घरात जी नकारात्मक शक्ती येते आपल्या किंवा कोणी आपल्यावर काहीतरी बाधा वगैरे करते तर ती बाधा कोरफड ही स्वतःमध्ये शोषून घेते. तर त्यासाठी कोरफडचं झाड ह्या घरात लावायचं, पण गुलाबाची किंवा अशी काट्यांची झाडे आपल्या घरात लावायची नाही.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही का तळण काढल्यावर कधीही घराबाहेर जायचं नाही. मग तुम्ही ते तळण दिवसा काढा, रात्री काढा, केव्हाही काढा, पण तळण काढल्यानंतर जसं आपण आता पापड कुरडई पापड वगैरे तळत आहे किंवा कधी भज्या वगैरे तळत आहे किंवा इतर कोणतंही तळण असो, तळण काढल्यावर कधीही बाहेर जायचं नाही. कारण बाहेर ज्या नकारात्मक शक्ती फिरत असतात त्या तळण काढलेल्या व्यक्तीवर लवकर हेवी होतात. तर तळण काढल्यावर आपण अंघोळ तर नाही करू शकत, तर आपण तळण काढल्यावर लगेच बाथरूममध्ये जाऊन हात पाय धुवून घ्यायचे आणि डोक्यावर थोडंसं असं पाणी शिंपडून घ्यायचं आणि नंतरच घराबाहेर पडायचं. तर याच्यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्यावर हॅवी नाही होत आणि आपल्याला कोणत्याही गोष्टीचा कुठ म्हणजे कुठल्याच प्रकारचा बाहेर जाण्या येण्याचा धाक नसतो. तर त्यासाठी तळण काढल्यावर हातपाय नक्की धुत जा. रात्रीची भांडी रात्रीच घासून घ्यावी, कारण रात्री आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते. कारण संध्याकाळची आलेली लक्ष्मी रात्रभर आपल्या घरामध्ये वा कायम टिकून राहते, वास करते. तर जर का आपल्या घरामध्ये खूप घाण असली किंवा किचन कट्टा वगैरे तसाच घाण पडू दिला आपण किंवा रात्रीची भांडी तशीच पडू दिली आहे, तर आपल्या घरात आलेली लक्ष्मी नाराज होते आणि ती लक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाते आणि कुलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, म्हणजे दरिद्री आपल्या घरामध्ये येते, ज्याने ज्या ज्याच्यामुळे की आपण कितीही पैसा कमवा, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. कोणत्या न कोणत्या मार्गाने तो पैसा वाईट मार्गी लागत राहतो, दवाखान्यात जात राहतो, अशा काही वाईट मार्गाला तो पैसा लागत राहतो. त्यासाठी आपण जे कमवत आहे किंवा जे कमवतोय त्याच्यामध्ये बरकत राहण्यासाठी आपण हे उपाय करायला पाहिजे आणि कधीच रात्रीची भांडे उष्टी ठेवू नये. आणि ज्या ताटात आपण जेवण करतो ते ताट तसंच आपण रात्रभर ठेवतो तर ते अन्न पण आपल्याला श्राप देत असते. तर त्यासाठी रात्रीची भांडी रात्रीच घासून घ्यावी. आपल्या पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवायच्या नाही, कारण फाटलेल्या नोटा ठेवल्यामुळे आपल्या पाकिटातले पैसे टिकत नाही आणि ती लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. तर कधीही आपल्या पाकिटामध्ये फाटलेल्या नोटा नाही ठेवायच्या आणि सतत व्यवस्थित नीटनेटकेपणाने जे पैसे असतात ते व्यवस्थित ठेवायचे. आता काही लोकांचे पाकिटामध्ये पैसे घेतले का तसेच ठेवून देतात, तर त्यासाठी माता लक्ष्मी व्यवस्थित आपल्याजवळ टिकून राहण्यासाठी ज्या पाकिटात आपण नोटा ठेवतो त्या व्यवस्थित आणि नीटनेटकेपणाने ठेवायच्या. आपल्या किचनमध्ये किंवा घरामध्ये फुटलेल्या भंगार वस्तू अजिबात ठेवू नका. ज्या काही वस्तू भंगार वाटत असतील आपल्याला किंवा त्या पडून किती दिवसापासून तशाच पडून आहे, कधीही त्यांचा काही यूज होणार नाही आहे, पण तसंच आपण सांभाळून तसंच म्हणजे साईडला पडू दिले आहे का बुवा काही काम नाही यांचं पडलेलं आहे साईडला, तर ती जी भंगार आहे ती लवकरात लवकर घराच्या बाहेर काढा. कारण घरातली जेवढी अडचण कमी केली तेवढी घरामध्ये लक्ष्मी नांदते आणि लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपण हे उपाय नक्की करायला पाहिजे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्याला पैशांची गरज लागणार नाही आहे का खूप मोठा खर्च होणार नाही आहे. फक्त वेळोवेळी आपल्याला हे निय ह्या नियमांचं पालन करायचं आहे, जेणेकरून की आप आपण जे कमावतो आहे ते टिकून राहील आणि त्याच्यामध्ये बरकत येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट का घरामध्ये पती पत्नीने एक दुसऱ्यासोबत प्रेमाने राहायचं. आता घरामध्ये प्रत्येक घरात मातीच्या चुली ह्या आहेत, भांडण तंटा होतोच, पण हे भांडण धरून चालायचं नाही. काही एक दिवसासाठी दोन दिवसासाठी एवढं भांडण पुरेसं आहे. खूप जास्त भांडण खेचायचं नाही, कारण जर का आपण एक दोरी आहे आणि ती जर का खेचली तर ती तुटतेच. त्यासाठी भांडणाला जास्त खेचायचं नाही. दोघांमधून कोणतरी एकाने माघार घ्यायची आणि त्या भांडणाला तिथंच विराम द्यायचा आणि दोघं पती पत्नीने घरामध्ये प्रेमाने आणि हसत खेळत राहायचं, जेणेकरून की माता लक्ष्मी तुमच्या घरावर स्वतःची कृपा करेल आणि सदैव तुमच्यावरती प्रसन्न राहील. आणि असं सांगतात असं सांगतात नाही तर आपल्या हिंदू धर्मामध्ये स्त्रीला खूप महत्त्व दिलेलं आहे का बा तिला लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे. आणि ज्या घरात पत्नीचा आदर सत्कार होतो त्या घरात लक्ष्मी प्रसन्न राहते, लक्ष्मी टिकून राहते. आणि तेवढाच जो मोठा मान आहे म्हणजे महादेवाचा तो पतीला दिलेला आहे. तर पत्नीचं पण हे कर्तव्य आहे का पतीला पण तेवढाच मान सन्मानाने तिने घरात पतीसोबत जे काही आहेत व्यवहार तो करायला पाहिजे. तर अशा प्रकारे पती पत्नीने दोघांनी घरामध्ये प्रेमाने राहायचं, जेणेकरून की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहील. तर मी आता इथं व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.